नमस्कार, सारिका कुकिंग रेसिपीमध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. तर आता नवरात्री सुरू आहे. त्या नवरात्रीमध्ये जे आपल्या घरात अवेलेबल जे साहित्य आहे त्यापासून हे कटलेट बनवलेले आहे. एकदम क्रिस्पी आणि कुरकुरीत होतात. व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर साहित्य सांगते तुम्हाला पटकन मी. दोन माणसे ही उपवासाचं आरामशीर खाऊ शकतात. तरी ते एक वाटी मी वरी घेतलेली आहे, याला भगरसुद्धा म्हणतात. आणि 2 ते 3 चमचे शाबू घेतलेले आहेत. 4 ते 5 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. चवीनुसार 2 चमचे मीठ घेतलेलं आहे आणि 2 बटाटे उकडलेले घेतलेले आहेत आणि अर्धी वाटी हा शेंगदाण्याचा कूट, खमंग असे शेंगदाणे भाजून त्याचा कूट करून मी जाडसर असा घेतलेला आहे. तर सर्वप्रथम आपल्याला आधी वरी आणि शाबू हे बारीक करून घ्यायचं आहेत. एकदम छान असं बारीक करून घ्यायचं आहे. जे रेडीमेड पीठ असतं ते सुद्धा तुम्ही घेतला तरी चालेल. तर इथे माझ्याकडे रेडीमेड पीठ नाही आहे, त्यासाठी इथे मी मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेलं आहे. छान असं हे बारीक झालेलं आहे. हे आता चाळून घ्यायचं आहे आपल्याला, पण त्याआधी आपल्याला इथे हिरव्या मिरच्या ह्या चेचून घ्यायच्या आहेत. तुम्ही मिक्सरला बारीक करून घेतल्या तरी चालेल आणि तुम्ही यामध्ये 1 चमचा जिरे घालू शकता जर तुमच्याकडे उपवासाला जिरे चालत असतील तर. तर आता हे पीठ मी चांगलं चाळून घेणार आहे. मिक्सरला चांगलं असं बारीक झालेलं आहे पीठ व्यवस्थित. तर अशा प्रकारे मी सगळं पीठ हे चाळून घेतलेलं आहे. तर अशा प्रकारे सगळं आपल्याला हे व्यवस्थित चाळून घ्यायचं आहे. यामध्ये एखादा जर वरीचा कण वगैरे राहिला असेल तर तो दाताखाली येतो, यासाठी हे पीठ आपल्याला चाळून घेणे फार गरजेचं आहे. तर यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ टाकलेलं आहे, 2 चमचे. शेंगदाण्याचं कूटसुद्धा हे जाडसर केलेलं आहे, पाहू शकताय. तर यामध्येच आपण हिरवी मिरची टाकणार आहे. तुम्ही मिरचीचं जे वाटण आहे ते थोडंसं जाडसर ठेवायचं, म्हणजे छान लागते मिरची यामधली तळल्यानंतर. तर यामध्ये मी 1 चमचा हे लाल तिखट टाकलेलं आहे. हे उपवासाचं लाल तिखट आहे ते टाकलेलं आहे. आणि बटाटे आपल्याला असे किसणीवर किसून घ्यायचे आहेत. किसून घेतलेले पिठामध्ये व्यवस्थित असे बटाटे मिक्स होतात, त्यासाठी बटाटे हे किसून घ्यायचे आहेत आपल्याला. तर अशा प्रकारे मी बटाटे चांगले किसून घेतलेले आहेत. तर आता बसेल तितकं पीठ यामध्ये घालायचं आहे आपल्याला. आपण पीठ मळताना पाणीसुद्धा वापरणार आहे, पण आधी बटाट्यामध्ये जितकं बसेल तितकं आपण हे पीठ हे मळून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे सगळं पीठ हे मी मळून घेणार आहे आणि लागल्यानंतरच पाणी यामध्ये टाकणार आहे. तर इथे मी अर्धी वाटी पाणी घेतलेलं आहे. तर पाणी हे थोडं थोडं लागेल तसं आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. एकदम पीठ हे पातळ करायचं नाही.
हे कटलेट खूप क्रिस्पी आणि बिना तेलकट होतात, अजिबात याला तेल बिलकुल जास्त लागत नाही. खूप छान पद्धतीने हे बनतात. तर तुम्ही या नवरात्रीला नक्की ट्राय करून बघा. तर हे पीठ मी 15 मिनटं हे भिजण्यासाठी ठेवलं होतं. व्यवस्थित हे पीठ भिजून तयार झालेलं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला हे रोल करून घ्यायचे आहेत. तुम्हाला आवडेल त्या साईजमध्ये तुम्ही बनवू शकता. तर अशा प्रकारे तुम्ही हे बनवून घेऊ शकता. हे पीठ तुम्ही आरामात फ्रीजमध्ये ठेवून तुम्हाला हवे असेल तेव्हा बनवून खाऊ शकता. आरामात हे 2 दिवस पीठ व्यवस्थित फ्रीजमध्ये राहतं किंवा तुम्ही अशा प्रकारे हे रोलसुद्धा बनवून ठेवू शकता. तुम्ही यामध्ये थोडासा सोडासुद्धा टाकू शकता एकदम असं खुसखुशीत होण्यासाठी. तर इथे मी सोडा वगैरे काही वापरलेला नाही, कारण की उपवासाला आमच्या इकडे सोडा वगैरे काही चालत नाही, त्यामुळे मी ते सोडा टाकलेला नाही. तुमच्याकडे जर चालत असेल तर तुम्ही टाकू शकता. तर कढईमध्ये तेलसुद्धा खूप छान असं गरम झालेलं आहे. त्यामध्ये एक एक असं कटलेट आपल्याला सोडून घ्यायचं आहे. तेल चांगलं तापवून घ्यायचं आणि गॅस एकदम मीडियम करायचा. मीडियमपेक्षा पण कमी केला तरी चालेल. आणि हा मीडियम गॅसवरतीच आपल्याला हे कटलेट हे तळून घ्यायचे आहेत, कारण की जर तुम्ही हाय हीटवर जर तळला तर वरून भाजतील आणि आत तसेच राहतील. त्यासाठी इथं गॅस एकदम मंद ठेवायचा आहे आणि मंद गॅसवरतीच हे तळून घ्यायचे आहेत, म्हणजे व्यवस्थित आतपर्यंत तळले जातील यासाठी. आता कटलेट एकदम टाकल्यावर एकदम असं झारीच्या साहाय्याने हलवायचे नाहीत, नाहीतर ते फुटण्याची शक्यता असते. त्यासाठी ते थोडेसे तळल्यानंतरच आपल्याला इथे झारीच्या साहाय्याने हलवायचे आहेत आणि खालीवर करून घ्यायचे आहेत. तरी ते बघू शकताय कलर थोडा थोडा आपल्या कटलेटचा चेंज व्हायला लागलेला आहे आणि एकदम सोनेरी गोल्डन कलर आलेला आहे. तर अशा प्रकारे हे कटलेट तेलातून बाजूला काढून घ्यायचे आणि ते बघू शकताय तेल वगैरे बिलकुल पकडत नाहीत. तर अशा प्रकारे मी सगळेच कटलेट हे तळून घेणार आहे. जवळजवळ हे 20 ते 25 हे कटलेट होतात एक वाटी वरीमध्ये. तर भरपूर असे फुगून टुमटुमीत झालेले आहेत, पाहू शकताय. थोडंसं पीठ व्यवस्थित भिजलं की खूप छान हे कटलेट होतात. तर यामध्येच मी थोड्याशा हिरव्या मिरच्या आहेत त्या तळून घेणार आहे. कटलेटसोबत खूप छान लागतात हिरव्या मिरच्या तळले की. ह्या जास्त तिखट नाही आहेत, एकदम मीडियमच आहेत. तर अशा प्रकारे मिरच्यासुद्धा मी तळून घेतलेल्या आहेत. तर आता ह्याच्यासोबत आपण एक चटणी करून घेणार आहे. इथे मी शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे अर्धी वाटी. यामध्ये तुम्ही याच्यासोबत नारळाची सुद्धा चटणी बनवू शकता, पण मी इथे शेंगदाण्याची थोडीशी चटणी केलेली आहे. त्यामध्ये मी अर्धी वाटी शेंगदाणे, थोडंसं दही, 2 ते 3 हिरव्या मिरच्या आणि चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि एकदम छान असं बारीक करून घेतलेलं आहे. तर इथे आपले कटलेट आणि आपली चटणी तयार आहे.
कुरकुरीत आणि क्रिस्पी होतात एकदम हे कटलेट. तर अशा प्रकारे तुम्ही या नवरात्रीला नक्की ट्राय करून बघा आणि आपली ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी सारिका कुकिंग रेसिपी पाहत राहा. व्हिडिओ लास्टपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.